सबका इलाज सबको आरोग्य हा सबका साथ सबका विकास या संकल्पाचा मोठा आधार असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. प्रत्येक गरिबाला मोफत उपचाराची सुविधा प्राप्त होण्याबरोबरच सर्वांना उपचार मिळावेत यावर सरकारनं लक्ष केंद्रित केल्याचं ते म्हणाले. मध्यप्रदेशात छत्तरपूर इथल्या बागेश्वर धाम वैद्यकीय आणि विज्ञान संशोधन संस्थेचा पायाभरणी समारंभात ते आज बोलत होते.
हमारे शास्त्रों में कहा गया है, शरीर माध्यम खलु धर्म साधनम, अर्थात हमारा शरीर, हमारा स्वास्थ्य ही हमारे धर्म, हमारे सुख और हमारी सफलता का सबसे बड़ा साधन है. इसलिए जब देश ने मुझे सेवा का अवसर दिया तो मैंने सबका साथ सबका विकास के मंत्र को सरकार का संकल्प बनाया और सबका साथ सबका विकास के इस संकल्प का भी एक बड़ा आधार है, सबका इलाज सबको आरोग्य. इस विजन को पूरा करने के लिए हम अलग अलग स्तर पर फोकस कर रहे हैं.
2014 पूर्वी लोकांना आजारापेक्षा उपचाराच्या खर्चाची भीती वाटत असे सांगून सत्तेवर आल्यानंतर उपचाराचा खर्च कमी करून गरीब कुटुंबांचे जास्तीत जास्त पैसे वाचावेत यासाठी आपला प्रयत्न राहिल्याचं पंतप्रधान म्हणाले. आपली मंदिरं आणि मठ हे पूजा आणि साधनेच्या केंद्राबरोबरच विज्ञान आणि सामाजिक चेतनेचीही केंद्र असल्याचं पंतप्रधानांनी नमूद केलं. आपल्या ऋषीमुनींनी आयुर्वेदाचं विज्ञान दिलं, त्यांनी दिलेली योग साधना आज संपूर्ण जगाचं लक्ष वेधून घेत असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. महाकुंभमध्ये एकतेचं दर्शन घडल्याचा उल्लेख करून स्वच्छता कर्मचारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांच्या सेवेचा पंतप्रधानांनी आवर्जून उल्लेख केला. या महाकुंभमध्ये अनेक समाजसेवी प्रकल्प सुरू आहेत, मात्र त्यांची चर्चाही झालेली नाही असं नमूद करत नेत्र महाकुंभविषयी त्यांनी अधिक माहिती दिली. या नेत्र महाकुंभमध्ये मोफत नेत्र तपासणी होत असून आतापर्यंत 2 लाखांहून अधिक जणांची नेत्र तपासणी झाल्याचं त्यांनी सांगितलं. काही लोक अद्यापही गुलामीच्या मानसिकतेत राहिले असून नेत्यांचा एक वर्ग धर्माची खिल्ली उडवतो, हिंदू श्रद्धेचा तिरस्कार करीत असल्याचंही पंतप्रधान म्हणाले. पंतप्रधान आजपासून 2 दिवसांच्या मध्यप्रदेश, बिहार आणि आसामच्या दौऱ्यावर आहेत.